Hello friends, welcome to my channel. तर हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय व स्मारक. येथील परिसर खूप खूप सुंदर आहे. तर या बाजूस बाबासाहेबांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना सादर केल्या आहेत. तर हे आहे महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह. भारतीय घटना मसुदा सादर करताना. काळाराम मंदिर सत्याग्रह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथविधी आणि ते आहे नागपूरचे धर्मांतर. परिसर खूप खूप सुंदर आहे. खूप छान हिरवळ आहे. निसर्गाचं सानिध्य आहे. खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं पाहून. हे फूल बघा किती सुंदर आहे. त्याच्या बा बाजूसच आपले तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती आहे. खूप सुंदर आणि सुरेख अशी मूर्ती आहे. तर मूर्तीचे दर्शन घेऊयात. दर्शन घेण्याच्या आधी आपले शूज हे लांब बाजूला काढायचे आहेत आणि आपण दर्शन घेऊयात. नमो बुद्धाय. इथे बसण्यासाठी अशी व्यवस्था केली आहे आणि खूप छान वाटतं इथे. तथागतांच्या सानिध्यात मन एकदम शांत होतं. बुद्धम नमामि, धम्मम नमामि, संघम नमामि. So this is the entrance of museum. म्युझियममध्ये entry केल्यावर हा एक बोर्ड दिसतो आपल्याला. The board is about important events in Doctor Babasaheb Ambedkar's life. हे बाबासाहेबांचे पिताश्री आहेत सुभेदार रामजी मालोजी सकपाळ. तर यांना प्रणाम करूयात. इथे बाबासाहेबांचे नाव स्कूलमध्ये रजिस्टर झालं आहे त्याविषयी आहे. Satara High School. And please don't skip this part, read all the events. This is Elphinstone High School, Mumbai. Babasaheb Ambedkar with his classmates and professor from London. Doctor Babasaheb Ambedkar at Bhima Koregaon Vijay Stambh. Chavdar Tale Satyagraha at Mahad. Simon Commission.
Kalaram Mandir Satyagraha, the First Round Table Conference, Second Round Table Conference, Pune Pact, Babasaheb with his family. Doctor Babasaheb Ambedkar, Principal of Government Law College. Submission of the draft of Indian Constitution. Doctor Babasaheb Ambedkar planting the Bodhi Ruksha. Doctor Babasaheb Ambedkar's fifty-ninth birthday celebration. Doctor Babasaheb Ambedkar taking the oath. Doctor Babasaheb Ambedkar debating on the Hindu Code Bill. Doctor Babasaheb Ambedkar took charge of labor portfolio. This part is very important of museum, the study room. It feels that Baba is sitting in real. बाबासाहेबांची स्टडी रूम आहे आणि बघा, असं वाटतं की बाबासाहेब रिअलमध्ये तिथं बसले आहेत. त्यांचा टेबल, चेअर हे सर्व रिअलमध्ये त्यांनी यूज केलेलं आहे आणि आपलं भारतीय संविधान ह्याच टेबलवर, ह्याच चेअरवरती बसून त्यांनी लिहिलेलं आहे. आपले भारतीय संविधान पूर्ण होण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसाचा कालावधी लागला आहे.
ज्यावेळी पहिल्यांदा मी ही स्टडी रूम पाहिली ना, त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये आपोआप अश्रूंच्या धारा चालल्या होत्या. खूप रडायला येत होतं मला बाबासाहेबांना पाहून. आत्तासुद्धा मी बोलते ना, तर ते फिलिंग्स मी फील करते की असं वाटतं रिअलमध्ये बाबासाहेब तिथं बसले आहेत आणि बोलण्याचा प्रयत्न करतात आहे, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात आहे. बाबासाहेबांचे जे तिथं ओरिजिनल सर्व वस्तू आहे, ते पण काहीतरी संवाद सा साधण्याचा प्रयत्न करतात असं वाटतं. स्टडी रूमच्या बाजूला हा एक मोठा हॉल आहे, ज्यामध्ये बाबासाहेबांच्या सर्व रिअल वस्तू आहेत. बाबांना न्यूरायटिसचा त्रास होता, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना काही एक्सरसाइज सांगितल्या होत्या. तर ह्याच चेअरवरती बसून ते एक्सरसाइज करीत असे. हे बाबांचे ट्रॅव्हलिंग बॅग्स आहेत. हे बॅग्स यूज करत असे ते. बाबांचे वायोलिन. आणि हे आहे त्यांचं बुक्स कॅबिनेट. हा ड्रेस बाबासाहेबांचा ओरिजिनल ड्रेस आहे. तर याला आपण नमस्कार करूयात. तर नेपाळमध्ये स्पीच देताना बाबासाहेबांनी हा ड्रेस घातला होता. तर याला पण आपण नमस्कार करू. हा बाबांचा पूर्ण किचन सेटअप. तिथे बोर्डवरती एक उल्लेख होता की माईसाहेब सांगतात की बाबासाहेबांना टापटीपणा फार आवडत असे. त्यांचं किचन व्यवस्थित वेल सेटअप त्यांना फार आवडत असे. डायनिंग टेबलवरती प्लेट्स, फोक, स्पून, वाट्या, ग्लास हे सर्व व्यवस्थित ठेवलेलं त्यांना फार आवडत असे. तर हा म्युझियमचा फर्स्ट फ्लोअर आहे. तर हे आहे भारतरत्न मानपत्र. बाबांच्या पूजेतील भगवान गौतम बुद्धांची मूर्ती. तर हा म्युझियमचा पूर्ण फर्स्ट फ्लोअर आहे. All things looks perfect and beautiful.
So this is the view from first floor. घरगुती वापरण्यातील भांडी. Neck tie box. Traveling kit. Beautiful statue of Lord Buddha. Different types of beautiful boxes. बाबांचा चष्मा. किती छान वाटतं की रिअलमध्ये आपण बाबांचा चष्मा पाहत आहोत. So once again, this is the view of museum and thanks for watching. Thank you.